नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांचं स्वागत करतो. तर चला, हम्म. ठीक आहे, इकडं शांत वातावरण आहे. भागदौड चालली आहे वयस, भागदौड चाललेली आहे खूपच इकडं. आणि पाऊस टिपी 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 चालूच आहे बघा. आणि गाडीवरून आल्यानंतर नाही केस ओळलेले आहेत, ती करलेले आहे ते. तर चला, मेन मुद्दा येतो. जी अं, राजश्री ज्या व्यक्ती ह्याने जे ह्यानं जी त्रास दिला का नाही, ती मी मला माहीत नाही बरं का एवढं त्रास. आणि माझ्या बहिणीबद्दल एवढं ह्यानं केस सोडून अं, कसं काय ना म्हणते, हे बोलले का नाही, कुठल्याही भावाला राग येईल, कुठल्याही नवऱ्याला राग येईल. पण ह्याला मी आता काय बोलत नाही, त्याला भेटावं लागेल आता व्यवस्थित. ह्याला खूप समजवून बी सांगितलेलं मागं मी, असं आहे असं आहे. पण ह्यो लय म्हणजे कसं माहिती का, माणूस शांत बसला की कुठलाही माणूस का नाही पुढला चाल घेतो. आणि आपलं कसं असतंय, कर्तव्य असतं पहिलं व्यवस्थित सांगणं हे कर्तव्य असतंय माझं. नाही नाही का ना का नाही, मग शेवटी काय त्याला पर्याय नसतो. त्याला व्यवस्थित भेटून गाठ घेऊन व्यवस्थित भेटून मग नंतर ना तो माझं नाव कसं आदरनं घेईल, बहिणीचं नाव कसं आदरनं घेईल, हे त्याला ऑटोमॅटिक कळून जातं. आणि बहिणीला बहिणीला कोण त्रास देत असले तर कुठला भाव बसत नाही का. आणि बहिणी मागलं ती साफसफाई करणं ही भावाचं ग कर्तव्य असते ना. त्यामुळं भावाला वाईस ती साफसफाई करणं खूप गरजेचं असतं. आणि आवर्जून तुझी तर गाठ घेणार आहे बाळा, आता मी गाठ ते घेतो. तुला मी फोन केला नाही, माझं नाव तुला लई घ्यायला आवडतं ना, ठीक आहे, तुझ्या आवर्जून गाठ घेतो. आणि माझ्या दाजीवर बोलते. मला मी विचार करत होतो, दाजी ह्याच्याबरोबर कसं काय एवढं संपर्क आणि एवढं ह्याची लायकी पण नाही दाजीबरोबर बोलायची. दाजी ह्याच्या संग कसं काय बोलायला लागलं आणि काय, म्हणजे मी टेन्शनमध्ये असायचो, कसं काय दाजी ह्याच्याबरोबर बोलतोय, मला काय कळेनाच. म्हणले या असल्या माणसाबरोबर कसं काय म्हणजे येणं जाणं ह्याच्याबरोबर, ती मलाच कळायचं बंद झालं. पण गावातले पण त्यांच्या खूप सांगतात मला, ही माणूस असा आहे तसं आहे. पण आपल्याला काय करायचं, त्यांचा संसार त्यांच्याबरोबर. पण जी ह्याने एवढं जी टेन्शन दिलेलं आहे ती मला माहीतच नाही. आणि मी कालच्यानं विचारतो की जयश्री दिदीला काय प्रॉब्लेम आहे मला सांग की गं, म्हणलं काय प्रॉब्लेम आहे सांग, मी बघतो म्हणलं काय असेल ते. तर नाही थांब मी माझी मी बघते, मी करते, थांब आहे माझ्याकडे, मी टाकते. जेव्हा आज जे रेकॉर्ड आहे त्याच्याबसलं मी ऐकलं का नाही, खरं सांगतो माझ्या कानातलं गोंज ती आठवणच जायना झालं, एवढं ह्यानं त्रास दिलेला आहे या माणसाने. तर चला ठीक आहे, असू द्या, पण त्या त्रासचा तरी त्याला परिणाम भोगावाच लागणार आहे, त्याचा काही विषय नाही. आणि दुसरी गोष्ट, अजून मला काय बोलावं आणि काय नाही एवढं मला म्हणजे कळना झालं मी काय ह्या व्हिडिओत बोलून काय. थोडं म्हणजे फिर आता, कारण का हा म्हातारीला वाईस बरं नाही आमच्या, त्यामुळं मी वाईस गुंतलेलो आहे इकडं, पळापळी पळापळी चाललेली आहे, म्हातारीला बरं नाही त्यामुळं पळापळी चालली आहे. पण तुझी आवर्जून नक्कीच गाडी घेऊन बघा ना.
मी तरी विचारतोय दीदीला काय झाले सांग मला, काय झाले सांग. मी आज जी रेकॉर्डिंग ऐकली प्रत्येक गोष्टीचं ती मला कळायचं बंद झालं, म्हणजे पुढं बोलायचं काय सुचनाच मला बरं का. आणि तुझ्याबरोबर कोण कॉन्टॅक्टमध्ये आहे, तुला कोण काय म्हणते त्याला पण सांगवायची व्यवस्थित, काय दुसरं काय बोलायचं नाही मला. आणि मी एवढं बी सांगतो, मी लय खूप प्रेमानं सांगतो, पहिलं खूप प्रेमानं सांगतो. आणि हे माझ्या जयश्री दिदीला पण माहीत आहे. एकदा मी भेट म्हणजे खूप प्रेमानं सांगून पण ती पण मला लय कंट्रोल करते, थांब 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 करते म्हणते असं पण मी बोलते होती. नंतर ना मी गाठ घेतलं करायला शिकणार आहे आणि शिकतो.
आदर का नाही.
ह्या स्टेजवर येतो मी डायरेक्ट. आणि तुला ह्या स्टेजवर नाही जर आणलं का नाही काय बोलायचं आणि काय काय कळण झालं मला, ऑटोमॅटिक येणार तुझ्या स्टेजला बोलायला. तर दिदीला माहीत आहे की मी भेटल्यानंतर ना कुठल्या स्टेजवर येणार आहेस तू, काय आहे, म्हणजे ऑटोमॅटिक आधारवर येणार तू, बोलणं हे करणं ते करणं. तुला काय बोललो नव्हतं एवढ्या दिवशी, पण आता तुझ्या आवर्जून गाठ घेणार आहे. मला एवढ्या दिवशी होतो पण राजश्री मला एवढं कधी असं सांगितलं नाही, नाहीतर मी तुला आदर करायचं कधी शिकवलं असतं की मागच. ज्यांना ज्यांना मला असे टॉर्चर करतील मला, म्हणजे आधीमध्ये एखादं करतील, आणि मी एकदा त्यांना गाठ घेऊन भेटून जर आलो मग ऑटोमॅटिक ती लाईन येते ती आणि ऑटोमॅटिक माझा आधार करते ती, आणि मी त्यांचा पण आधार करतो व्यवस्थित. असं आहे. मला राजश्रीनं एवढं काय मला सांगितलं नव्हतं मागं, मला असं आहे तसं आहे, पण राजश्रीनं सांगितलं असतं तर मी मागंच तुला आधार करायला शिकवलं असतं सगळंच. आणि हे व्हिडिओ तो आवर्जून बघ, नक्की बघ व्हिडिओ, मी सांगतोय तुला. काय करू डोकं चालना झालं हे माझं. हे मी तर म्हाताऱ्याला एक बरं नाही, त्याला घेऊन फिरायला लागली, त्यामुळं काय करून काय नाही कळलं. एवढे दिवस मला रा जयश्री दिदी दिदी म्हणायची असू दे थांबवायचं, असू दे थांबवायचं. घाण नजर आहे का नाही ती सर्वांना माहीत आहे, तुझी नजर किती चांगली आहे आणि काय नाही सर्वांनाच माहीत आहे. तिथं बऱ्यापैकी मी कामाला पण होतो हे दाद्याला, दाद्या आम्ही मी जी कामालाच होतो तिथं दाद्या तेव्हा ड्रायव्हिंग करत होता ट्रॅक्टरचा बरं का. तर बने मागं इग्न लागलेलं भावानं कधी पण साफ केलेलं चांगलं असतं. आणि तुझी जी ते लेडीज स्त्रींना बघायची तुझी नजर आहे का नाही सर्वांना माहीत आहे गावात काय आहे आणि काय नाही, आणि जो काय काय कांड केले, कुठं काय चोरी केली सर्वांनाच माहीत आहे. तर चला पुढल्या व्हिडिओत भेटतो तुम्हाला. गुड बाय, धन्यवाद.